सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
पेण तालुक्यातील वडखळ इथे राहणारे माजी सभापती संजय जांभळे यांच्या निवासस्थानी भक्तिमय वातावरणात विराजमान झालेल्या गणपती बाप्पाला शुक्रवारी टाळ मृदुंगांच्या तालावर विसर्जन मिरवणूक काढून भावपूर्ण निरोप देण्यात आला. यावेळी संजय जांभळे यांच्याबरोबरच बच्चे कंपनी तसंच कुटुंब, परिवार, मित्रमंडळी यांनी बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत मोठ्या आनंदानं सहभागी होत गणरायाला निरोप देत पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष केला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पाणी जाऊन द्या. आलेला आहे. वजन हा बस. भरपूर खोल आहे.